नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला सिंपल जो आपला पानगळा आहे तो आपल्याला कसा म्हणजे कसा स्टिच करायचा आणि आकृती आपल्याला गळ्याची कशी काढायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आधी तुमचा जो काही गळा उंची आहे ती मोजून घ्यायची. आपली जी गळा उंची आहे ती आहे चार इंच, पण आपल्याला मार्जिनसाठी अर्धा इंच ठेवायचं आहे. म्हणजे संपूर्ण गळा उंची आपली साडेचार इंच आलेली आहे. गळा रुंदी ज्यांना जर समजा इथला जो पानाचा आकार आहे, जो रुंदीचा आकार आहे तो असा रुंद पाहिजे असेल तर त्यांनी पावणे तीन इंचाचा घ्यायचा आणि ज्यांना रुंद नसेल लागत, नॉर्मल लागत असेल त्यांनी फक्त अडीच इंच रुंदी आहे ती ठेवायची आहे. मोजून घ्यायचं आपलं बरोबर साडेचार इंच भरते का ही इथपर्यंत. तर मी मोजून घेतलं आहे बघा, म्हणजे इथली जी ही रेष आहे ना तिरकी तारकी नाही झाली पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्यायची. इथून आपल्याला एक अडीच इंचावर मार्किंग करायची. मग आपण हा बॉक्स आहे तो काढून घेऊ. ह्याला काहीच आपलं माप नसतं, हे महत्त्वाचं माप हे असतं. हे माप ज्यावेळेस आपण मोजलं तर इथून पुढं ह्या मापाचं काहीच म्हणजे मोजणी हे जेवढं आपलं हे माप गळा उंची जी पट्टी आहे ती मोजून जेवढी पट्टी उरल, जेवढं माप उरल ह्या मापाला आपण मोज मोजायचं नाही, म्हणजे ह्याला गरजच नाही आपल्याला मोजायची. फक्त ही जी जी काही तुमची गळा उंची म्हणजे जी काही तुमची गळ्याची पट्टीची उंची आहे ती उंची टाकायची, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून घ्यायची आणि मग तुम्ही अडीच इंच गळा रुंदी आणि वरतूनही अडीच इंच गळा रुंदी, मग तुमचं जे काही उरल ते तुम्ही सरळ बॉक्स आहे तो काढून घ्यायचा. मग आहे बघा अशा पद्धतीने असा असा पानाचा आकार आहे तो देत चालायचा ह्या पद्धतीने. तर आपण पेनचा उपयोग करायचा, तर पेनने कसं व्यवस्थित आहे तो आकार आपल्याला देता येतो. अशा पद्धतीने बघू शकता मी बरोबर आहे तो आकार पेन पेनाने दिलेला आहे. तर खडूचा जो आहे ना आकार आपल्याला व्यवस्थित देता येत नाही, त्याच्यामुळे मी खडूने फक्त आपण आखणी करून घेतली आणि गळ्याला जो आकार आहे तो पानाचा आकार मी पेनाने दिलेला आहे. तर आपल्या ह्या साईडने सुद्धा जो आकार आहे उठलेला आहे, तर तोही आपण लगेचच आकृती आहे ती काढून घेऊ.
संपूर्ण आपला आकार आहे तो पान आकार गळ्याचा झालेला आहे. तर आता हा जो आहे आपला बॅक साईड आहे. तर ह्या गळ्याला आपल्याला कॅनोस सुद्धा वापरायची गरज नाही. काही काहींना ज्यांना नवीन आहे त्यांना शिक शिवता येत नाही ते कॅनोस वगैरे वापरतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर आकृती व्यवस्थित काढून घेतली, आकृती जी आहे ती व्यवस्थित काढून घेतली तर तुम्हाला कॅनोस वापरायची काहीच गरज येणार नाही. तर इथं जे आहे या पद्धतीने आपला गळा ठेवून घ्यायचा. कपडा जो आहे पूर्ण अशा सरळ आहे ती ती गळ्याला मारून घ्यायची. आपला जो दोरा आहे तो बॉबिनमध्ये दोरा नाही आहे तो आपण तो काढून घेऊ वरती. इथं मात्र आकार द्यायच्या वेळेस व्यवस्थित आहे आकार आहे तो टीप आहे त्या आकृतीवरच व्यवस्थित मारायची आहे. आणि इथं अशी दापटीप देऊन घ्यायची. मग असं आपला सुई जी आहे ती आपल्याला कपड्यामध्ये गुंतूनच ठेवायची आहे. सुई आहे ती वर नाही काढायची, ती कपडा कापडामध्ये गुंतून ठेवायची. म्हणजे जो आपला गळ्याचा जो पानाचा जो पॉइंट आहे ना तो आपला हलणार नाही. अशा पद्धतीने बघू शकता संपूर्ण गळा आहे मी तो या पद्धतीने करून घेतलेला आहे. व्यवस्थित जो पान आकार आहे तो संपूर्ण काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला मी स्टिच व्यवस्थित आलेली आहे.
तर आपण हा जो आकृती काढून घेतलेली आहे आपण इथपर्यंत आलेलो आलो आलो होतो. आता आपल्याला कमरेला जी कमरपट्टी ज्या मैत्रिणी लावतात तर ती कमरपट्टी आपल्याला लावायची गरज नाही. तर कमरपट्टी न लावण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ही जी कमरपट्टी आहे इथं सरळ आहे ती व्यवस्थित टीप आहे ती मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण आहे ती कमरेलाही सरळ टीप मारून घेतली. आता हा जो गळा घेतलेला आहे तो गळा आपल्याला व्यवस्थित कटिंग करायचा आहे. म्हणजे फक्त अर्धा इंच कपडा ठेवायचा, अर्धा इंच कपडा अर्धा इंच कापड ठेवायचं आणि मग तो गळा आपला व्यवस्थित पान आकारामध्ये कटिंग करून घ्यायचा. इथूनही असा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. आणि मग याला हा जो आपण गळा घेतलेला आहे बघू शकता पान आकाराचा, इथं जो पान आकार दिलेला आहे इथं आहे तो एक कट लावायचा. मग इथं छोटे छोटे कट आहे ते संपूर्ण गळ्याला लावून घ्यायचे. अशा पद्धतीने संपूर्ण कट आहे ते आपण गळ्याला लावून घेतले. मग हा जो blouse आहे आपला अस्तर आणि blouse अशा पद्धतीने हा हात घालून घ्यायचा आणि मग हा blouse आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. आणि मग व्यवस्थित इथं गळ्याला आहे व्यवस्थित आकाराला जो आपण पान आकार घेतलेला आहे त्या आकाराला व्यवस्थित टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या.
ज्यावेळेस आपण आपल्या गळ्याला आकार देणार आहे, जो पान आकार आहे तो अशा पद्धतीने आकृती आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची. आणि असा आहे तो व्यवस्थित फिरून घ्यायचा आहे आपल्याला. सुई आहे मात्र आपल्याला वर काढायची नाही, तर सुई जर वर काढली जो पण आपला आपण आकार घेतलेला आहे तिथला जो पॉइंट आहे तो सरकून जाईल.